हेडलाईन्स नंतर बातमी जळगावमधून आहे. जळगावच्या जामनेर तालुक्यामध्ये प्रेम प्रकरणातून झालेल्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू झालेला आहे. प्रेम प्रकरणाच्या संशयातून सुलेमान रहीम खान या 21 वर्षीय तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आणि या घटनेनंतर जामनेरमध्ये बेटावद खुर्द गावात तणावाची परिस्थिती ही निर्माण झाली आहे. त्यानंतर अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. या प्रकरणी आता गुन्हा देखील दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते. मात्र प्रेम प्रकरणातून ही बेदम मारहाण आणि त्याच नंतर या तरुणाचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. या संदर्भात मंगेश जोशी आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, आपल्याला सविस्तर माहिती देतील. मंगेश, नेमकं काय घडतंय सध्या जामनेरमध्ये, सध्याची परिस्थिती सांगाल?
ज्या पद्धतीने खरं तर तरुणाच्या मृत्यूची घटना जी आहे ती समोर आलेली आहे.
हम्म
एकंदरीत जामनेर शहरामध्ये जे आहे खरं तर तणावाचं वातावरण तुर्तास पाहायला मिळते.
हम्म
मात्र पोलिसांनी संपूर्ण परिस्थितीवरती नियंत्रण मिळवल्याचं देखील पाहायला मिळते आहे. जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द या गावामधील सुलेमान तडवी पठाण हा तरुण जो आहे खरं तर हा एका कामानिमित्त जामनेर शहरामध्ये आलेला होता आणि एका कॅफेमध्ये खरं तर एका तरुणीसोबत हा तरुण जो आहे हा काही तरुणांना दिसला आणि त्यानंतर काही अज्ञात तरुणांनी जे आहे या तरुणाला मारहाण केल्याची घटना घडलेली होती. या मारहाणीनंतर सुलेमान जो आहे आपल्या बेटावद या गावी गेला. त्या ठिकाणी कुटुंबियांना त्यांनी सगळी या घटनेची माहिती दिली. काहीतरी शारीरिक त्रास होत असल्यामुळे त्याला कुटुंबियांनी जे आहे तात्काळ रुग्णालयात दाखल केले. मात्र रुग्णालयात उपचारादरम्यान त्याची मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली होती. या घटनेनंतर जे आहे ग्रामस्थ मोठ्या संख्येने खरं तर जामनेर येथील उपजिल्हा रुग्णालयाबाहेर त्यांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळते आणि त्यानंतर तणावाचं काही काळ वातावरण जे आहे ते जामनेर शहरात देखील पाहायला मिळालं होतं. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ जे आहे घटनास्थळी धाव घेत खरं तर मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे हा त्या ठिकाणी आता तैनात करण्यात आलेला आहे.
हम्म
तुर्तास जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत हे जामनेरमध्ये तळ ठोकून आहे. या प्रकरणात जे आहे गुन्हा दाखल करण्याचं काम अद्यापही सुरू आहे. ज्या पद्धतीने खरं तर ज्या काही अज्ञात तरुणांनी मारहाण केली होती त्या तरुणांना तात्काळ अटक करावी अशी मागणी जी आहे ती मृताच्या नातेवाईकांकडून आणि ग्रामस्थांकडून केली जात आहे. या प्रकरणी अद्याप तरी पोलिसांनी कोणाला अटक केली नसले तरी या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचे काम अद्याप सुरू आहे. जामनेर शहरासह बेटावद गावात तुर्तास पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. संपूर्ण परिस्थितीवर पोलीस लक्ष ठेवून आहेत.
हम्म
मात्र तुर्तास तरी जामनेर शहरात पाहायला गेलं तर तणावपूर्ण शांतता जी आहे ती पाहायला मिळते आहे. तुझ्या
मंगेश, मात्र जे मारणारे होते त्यांच्यावर काय कारवाई करण्यात आली आहे का आणि ते तरुण नेमके कोण होते या संदर्भात काही माहिती कळू शकली?
नक्कीच ज्या पद्धतीने खरं तर सुलेमान पठाण हा तरुण जो आहे एका कॅफेमध्ये गेला होता आणि त्या कॅफेमध्ये खरं तर एक तरुणी जी होती त्या तरुणीसोबत त्याचे प्रेम संबंध असल्याचा संशय जो आहे काही तरुणांना आलेला होता.
हम्म हम्म
आता हे तरुण नेमके कोण होते, त्याच्या गावातील होते की अन्य गावातील होते याचा देखील आता पोलिसांकडून शोध घेतला जात आहे. तुर्तास तरी तरुणाच्या मृत्यूनंतर हे नेमकं तरुण कोण आहे याची माहिती समोर आलेली नाही आहे.
हम्म
मात्र पोलिसांकडून जे आहे परिसरातील सीसीटीव्ही असेल, कॅफेमध्ये सीसीटीव्ही असेल, त्याचा देखील आता तपास पोलिसांकडे घेतला जात आहे. पोलीस अनेक पथक जे आहेत ते देखील आता मार्गावरती रवाना करण्यात आल्याची माहिती आहे. स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक या संपूर्ण प्रकरणावरती लक्ष ठेवून आहेत आणि या प्रकरणामध्ये आता नेमकं काय तथ्य समोर येणार आहे हे पोलिसांच्या माहितीनंतरच समोर येणार आहे.
निश्चितच मंगेश, याकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.